ये थाना में लोकेटेड है शॉप fizzafashionhouse करके, आप लोग विजिट कर सकते हो। थाना स्टेशन से near by fifteen minutes fifteen minutes है। आप लोग आओ, यहाँ पे वेरिएशन बहुत सारे हैं और प्लाजो कुर्ती सेट्स वगैरह, कॉट सेट्स वगैरह रिजनेबल रेट्स में है। पार्टी वेयर कुर्तीज है और ड्रेस वगैरह शादी वगैरह के लिए भी आपको हैवी ड्रेसेस काफी कम कॉस्ट में मिलेगी आप लोग को। आप चाहो तो विजिट कर सकते हो। Thank you so much.
या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला ठाणा मार्केटमध्ये जांभे नाका या ठिकाणी गेल्यानंतर वर त्या ठिकाणी पालिका शॉपिंग मार्केट त्या ठिकाणी लागेल. तर त्या ठिकाणी त्यांचे एक छोटंसं शॉप आहे. ही तुम्हाला समोरची पोलीस चौकी दिसते, त्याच्याच दुसऱ्या साईडला त्या ठिकाणी त्यांचं छोटंसं शॉप आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला शॉपचं नाव दाखवले तुम्हाला. तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्यांच्या शॉपमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्सचे तुम्हाला त्या ठिकाणी ड्रेस पाहायला भेटतील. डिझायनर ड्रेस आहेत, सिंपल देखील आहेत, कॉर्डसेट वगैरे, वन पीस वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. त्यांचं शॉपचं नाव आपण त्या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी बघू शकता समोर ड्रेस आहेत. अशा प्रकारचे ड्रेस तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील. त्यांच्या शॉपचं नाव आहे fizzafashionhouse निधी क्रिएशन. शॉपचा ऍड्रेस पहा, जुना टी एम सी ऑफिस, पालिका बाजार, फायर ब्रिगेड जवळ. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे कॉर्डसेट मध्ये वगैरे असे छान छान ड्रेस त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील. आपण या व्हिडिओमध्ये ड्रेस बरोबर ब्लाऊज डिझाईन्स देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. लग्न सराई सुरू होते तर त्यासाठी असे छान छान प्रकार, अशा छान छान डिझाईनचे ड्रेस, त्याचप्रमाणे ब्लाऊज तुम्हाला जर का हवे असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. चला तर मग आता आपण ब्लाऊजच्या डिझाईन्स पाहूयात.
तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत अ, ठाणा मार्केट या ठिकाणी, अ, ज्या ठिकाणी मामेदार मिसळ भेटते. मामेदार मिसळ खूपच फेमस आहे. त्याच ठिकाणी अगदी जवळच्या गल्लीमध्ये या ठिकाणी हे छोटंसं शॉप आहे. तर या शॉपमध्ये कोणकोणत्या वस्तू आपल्याला पाहायला मिळणार हे आपण थोडक्यात पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला जर काही डिझायनर ब्लाऊज हवे असतील त्यासाठी तुम्हाला एक पालिका शॉपिंग मार्केट आहे त्या ठिकाणी यायचंय. तिथे आल्यानंतर तुम्हाला सरळ त्या गल्लीमध्ये आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये सरळ गेल्यानंतर ते एक छोटंसं शॉप आहे. तुम्हाला हा जो मी बाहेरचा परिसर दाखवते तर या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. सरळ या गल्लीमध्ये जायचे आतमध्ये. सरळ आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते छोटंसं शॉप लागेल, या ठिकाणी बघू शकता.
हे बघू शकता तुम्ही, हे छोटंसं एक शॉप आहे शिवशक्ती ladies garments. तर या शॉपमध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू पाहायला मिळत आहेत ते आपण पाहूयात. नमस्ते.
नमस्ते, हाय, हॅलो.
तर या ठिकाणी आपण बघूयात हे वेगवेगळे पॅचेसचे ब्लाऊज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. डिझाईनचे ब्लाऊज पाहायला भेटणार आहेत आपल्याला.
हे थ्री फिफ्टी मध्ये आहे.
वा, थ्री फिफ्टी आणि स्लीव्स वगैरे
थ्री फिफ्टी स्लीवलेस पण आहे, त्याच्यामध्ये हात पण आहे, तुम्ही लावू शकता. मेगा स्लीव्ह आहे, शॉर्ट आहे, मेगा स्लीव्ह आहे, तुम्ही लावू शकता.
लॉंग आहेत की शॉर्ट्स आहेत? शॉर्ट मेगा.
ज्यांना नाही आवडत, ज्यांना स्लीवलेस घालायचं आहे.
आणि याच्यामध्ये पॅडेड ब्लाऊज आहेत हे बघू शकता.
हम्म
आणि हा फ्रंट नेक आहे, याचा डिझायनर ब्लाऊज आहे हा.
हम्म
आणि फक्त थ्री फिफ्टी ना?
थ्री फिफ्टी मध्ये फक्त. हे पण आपण बघू शकता, व्ही नेक मध्ये आहे.
वा,
हिला पण थोडे वर्क वर्क केलेला आहे, जास्त नाही थोडे, पण ह्याचं काम तुम्ही बघू शकता किती छान आहे.
खूपच छान डिझाईन आहे, खूपच छान काम केलेलं आहे याच्यावरती. फ्रंट नेक पण खूप छान आहे. आपण बॅक पण पाहूयात. वा, खूपच छान. हा पण थ्री फिफ्टी ला
हे पण थ्री फिफ्टी ला आहे, तुम्हाला थ्री फिफ्टी मध्ये हे पण भेटणार आहे.
बघू शकता. अतिशय डिझायनर ब्लाऊज आहेत त्यांच्याकडे. आणि या ब्रास पण आहेत ना, ह्या कितीला आहेत?
हे टू फिफ्टी मध्ये आहे.
टू फिफ्टी ला.
हम्म हे थ्री हंड्रेड मध्ये आहे, हे टू हंड्रेड मध्ये आहे, हे वन हंड्रेड मध्ये आहे आणि आपल्याला हे वन फिफ्टी मध्ये आहे.
कोणतीही का वेगवेगळे रेट आहेत? अच्छा
सिक्स पट्टीवाली.
अच्छा, सिक्स पट्टीवाली.
हा, आणि हे पुसअप ब्रा आहे, ही आपल्याला साडेतीनशे मध्ये भेटते.
अच्छा,
इथे थ्री हंड्रेड मध्ये आपल्याला अवेलेबल आहे.
ओके. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, रेट वगैरे ऐकलेच असतील. तर अजून आपण डिझायनर बरेच ब्लाऊज या ठिकाणी पाहणार आहोत, कारण आता लग्न सराई वगैरे सुरू झाली, तर खूप छान छान ब्लाऊज या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
हे साडेतीनशे मध्ये तुम्हाला आरामात भेटणार आहे इथे.
साडेतीनशे रुपयाला.
हम्म
नक्कीच या ठिकाणी बघा, खूप छान ब्लाऊजच्या डिझाईन आहेत आणि त्या तुम्हाला फक्त साडेतीनशे रुपयाला भेटणार आहे. या ठिकाणी बघा बॅक नेक या ब्लाऊजचा, त्याची डिझाईन खूप छान आहे आणि म्हणजे तुम्ही हाताने वगैरे देखील वॉश करू शकता हा ब्लाऊज.
वॉशिंग मशीन पण करू शकता तुम्ही, हाताने पण वॉश करू शकता. पेट तुम्हाला हवंय ते पण तुम्ही ठेवू शकता.
अच्छा,
पेट तसंच राहणार, काही होणार नाही हिला, तसंच राहणार सेम. कलर पण नाही डल होणार हिला, बबल्स पण नाही येणार आहे, काहीच होणार नाही. ते साईन पण तसंच राहणार आहे.
म्हणजे बघा याची शाईन देखील अशीच राहणार आहे. आपण कसंही कपडा हा यूज करा, अतिशय व्यवस्थित हा कपडा राहणार आहे. याच्यावरती शाईन देखील आहे, ती शाईन देखील व्यवस्थित त्या ठिकाणी राहणार आहे. तर अजून बरेच आपण या ठिकाणी ब्लाऊज पाहणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आपल्याला हे वर्क मध्ये हे आपल्याला फोर फिफ्टी मध्ये भेटणार आहे.
अच्छा, हेवी वर्क मध्ये
तुम्ही बघू शकता याचं काम कसं केले, पूर्ण भरलेलं आहे, बारीकीने काम केले.
बघा, हाताच्या स्लीव्स बघू शकता ह्या.
आपण लग्नामध्ये हे घालू शकता आरामात.
Yes, yes. म्हणजे नवरीसाठी, त्याचप्रमाणे फुलोरी वगैरे आपण जे म्हणतो त्यांच्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ब्लाऊज मिळून जातील.
हम्म
कारण किंवा आपल्या स्वतःला देखील आपण ब्लाऊज खरेदी करू शकतो.
हिला पाठी पण आहे, वर पूर्ण भरलेला आहे.
पूर्ण भरलेला असा हा ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा, या ठिकाणी पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पूर्णपणे भरलेली आहे. आपण आरीवर्कचे ब्लाऊज बघतो त्या टाइप मध्ये हा ब्लाऊज आहे आणि तो फक्त तुम्हाला या ठिकाणी फोर हंड्रेड रुपीज, बरोबर, फोर हंड्रेड रुपीज या ठिकाणी तुम्हाला भेटून जाणार आहे.
बरोबर. आता प्लेन मध्ये शिवले सवय तर हिला हात पण आहे भरपूर.
प्लेन मध्ये देखील यांच्याकडे ब्लाऊज आहे
ही हे आपला थ्री फिफ्टी मध्ये आरामात तुम्हाला भेटू शकते थ्री फिफ्टी मध्ये.
थ्री फिफ्टी मध्ये.
आणि हिला हात भरपूर आहे, मेगा म्हणजे इथपर्यंत आहे, थ्री फोर आहे, थ्री फोर थ्री फोर आहे, लावू पण शकते आपण.
अच्छा, थ्री फोर. अच्छा, बघू शकता याची शाईन पण आणि गळे सगळे लेटेस्ट गळे पाहायला भेटणार आहेत तुम्हाला या ठिकाणी.
साईन आहे, सॅटन कपडा आहे ह्याचा,
आणि अच्छा, सेटल.
ह्याचा सॅटन कपडा आहे, सॅटन. हा,
त्याची काय प्राइस आहे?
Three fifty.
Three fifty. आणि आता खालचा बेल्ट बघा, खूप छान आहे.
हम्म
म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येतो ना सतत समोर फ्रंट साईडला, त्याचा बेल्ट देखील या ठिकाणी त्यांनी मोठा या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला.
असं भेटू शकते. चंदेरी कॉटन मध्ये आहे, चंदेरी कॉटन मध्ये आहे.
मध्ये
हिला हात पण आहे, मेगा स्लूट सारखा हिला हात आहे. फक्त टू फिफ्टी मध्ये येणार.
फक्त टू फिफ्टी मध्ये.
हा, आपल्याला हे सेटन सेटनच आहे, आपल्याला ही थ्री फिफ्टी मध्ये येणार. ह्याचा आपण बघू शकते साईन कसलं आहे, सिल्क सारखा साईन आहे.
शाईन खूपच छान आहे याच्यावर.
तिला तिचा साईन कधी पण जाणार नाही, कुठे पण तुम्ही वॉश करा, वॉशिंग मशीनला वॉश करा, कसं पण तुम्ही यूज करा, तिला बबल्स पण नाही येणार, तिचा कप पण असंच राहणार आहे. तुम्हाला हवंय तर कप पण आपल्याकडे थ्री फिफ्टी मध्ये भेटते. हिला पण हात आहे, आपण लावू शकते. थ्री फिफ्टी मध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे हे पण. त्याच्यामध्ये कलर पण आपल्याला भेटू शकते.
वेगवेगळे डिझायनर ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि स्टार्टिंग थ्री फिफ्टी पासून या ठिकाणी चालू आहे. वेगवेगळे डिझाईनचे ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात आणि ट्रेंडिंग ब्लाऊज आहेत या ठिकाणी. आणि वेगवेगळे कलर्स तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. फॅब्रिक्स देखील वेगवेगळे आहेत या ठिकाणी. आणि गळे पण आपण पाहिलेत ना तर एकदम लेटेस्ट या ठिकाणी तुम्हाला फ्रंट नेक, बॅक नेक पाहायला भेटणार आहे तुम्हाला. अजून भरपूर गोष्टी आहेत या ठिकाणी ज्या आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा.
इथे पण आपण बघू शकते, इथे पण आपण बघू शकते किती भरलेला आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला खूप वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला भेटतील आणि ते कमी रेटमध्ये. नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. अजून आपण काही गोष्टी पाहणार आहोत, तर त्यासाठी अगोदर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
ये फोर हंड्रेड में आएगा.
ये फोर हंड्रेड में आ जाएगा आपको.
हे टू फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे या ठिकाणी.
टू फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे, फोर सेवन फिफ्टी पर्यंत आहे.
अच्छा
हे फोर हंड्रेड फोर फिफ्टीमध्ये येणार तुम्हाला.
अच्छा, हे बघू शकता, हा फोर फिफ्टीला येणार आहे तुम्हाला.
आणि
आणि त्याच्यावरचं वर्क पण खूप छान आहे. हा हाताला पण वर्क आहे या ठिकाणी, गळ्याला देखील वर्क तुम्ही पाहू शकता. आणि तो तुम्हाला फक्त फोर फिफ्टीला भेटणार आहे.
हम्म.
आपण बॅकनेक पाहूया त्याचा. बॅकनेक देखील या ठिकाणी बघू शकता, व्यवस्थित छान अशी डिझाईन त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गळ्याला देखील आहे. आणि हा फक्त तुम्हाला फोर फिफ्टीला भेटणार आहे तुम्हाला या ठिकाणी. अजून कोणते कोणते ब्लाऊज आहेत? वाव,
आणि हे फोर हंड्रेडला तुम्हाला भेटणार आहे.
फोर हंड्रेडला फक्त.
हां, हिला हात पण आहे, शिवलेस पण आहे. हात लावायचे असेल तर आतमध्ये हात पण आहे, तुम्ही हे पण करू शकता, लावू शकता.
बघू शकता, हा अतिशय डिझायनर ब्लाऊज आहे. आणि याचा फ्रंट नेक तुम्ही बघू शकता, याच्यावरती डिझाईन पण बघू शकता. असंच पकडा, वरती वरतीच पकडा. हां, या ठिकाणी बघू शकता हा फ्रंट नेक आहे याचा आणि ट्रेंडिंग आहे हा फ्रंट नेक. आणि त्याचा आपण बॅक नेक पण पाहूयात. तर बघू शकता खूपच छान लुक या ठिकाणी तयार होतो याचा.